तर Uddhav Thackeray आणि आदित्य ठाकरे आता माहीममध्ये दाखल झालेले आहेत आणि त्या दरम्यानची दृश्य आपण पाहतोय. तर अनेक ठिकाणी ते मतदान केंद्रांचा आढावा घेत आहे आणि सध्या आपण पाहतोय ही दृश्य माहीम मधली, ज्या ठिकाणी Uddhav Thackeray आणि आदित्य ठाकरे दाखल झालेले आहेत. याआधी काही वेळापूर्वी Uddhav Thackeray यांनी पत्रकार परिषद सुद्धा घेतलेली होती आणि त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये अनेक आरोप केलेले होते.
अरे बोलत नाही.
ऐका आता एक एक काम करा, आता आम्ही निघतो. घरोघरी जाऊन जेवढे मतदार उतरवता येतील तेवढ्यावर फोकस करा आणि जेवढे सहा वाजेच्या आत उतरवता येतील ते करा. तुम्ही सगळे जा तिकडे
काय चाललंय यार? पाच सहा जणच आहेत, कशाला धावपळ करताय रे?
टेबल. ऐका, आता तुम्ही सगळे घरोघरी जा. फोटो काढा साहेब, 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 चला फोटो काढा एक टेबलवर. वरचं वर- वरती राजपूत वरचं सांभाळ. तुम्ही जा, तुम्ही जा उभा राहा.
कॅमेराचं वजन एवढं आहे. कसं येणार याकडे?
आता वाढवा तो सात पर्यंत.
तर आपण बघितलं मतदान केंद्रांवरील गोंधळाचा आढावा या ठिकाणी स्वतः Uddhav Thackeray आणि आदित्य ठाकरे यांनी घेतलेला आहे. याआधी सुद्धा आदित्य ठाकरे आणि रश्मी ठाकरे यांनी अनेक मतदान केंद्रांचा आढावा घेतलेला होता. मात्र आता स्वतः Uddhav Thackeray मैदानात उतरलेले आहेत आणि माहीम या ठिकाणी मतदान केंद्रावर सुरू असलेल्या गोंधळाचा आढावा Uddhav Thackeray यांनी घेतलेला आहे. नेमकी काय परिस्थिती आहे, किती जणांनी मतदान केलेलं आहे आणि अद्यापही किती गर्दी मतदान केंद्राबाहेर आहे याचा संपूर्ण आढावा Uddhav Thackeray यांनी स्वतः जात घेतलेला आहे. आणि यावेळेस त्यांनी काही मतदारांसोबत बातचीत सुद्धा केलेली आहे, संवाद साधलेला आहे आणि सहा वाजेपर्यंत जेही मतदार या ठिकाणी येतील त्या सर्वांना मतदान पूर्ण केल्याशिवाय जाऊ देऊ नका असं देखील यावेळेस Uddhav Thackeray यांनी सांगितलंय. काही वेळापूर्वी Uddhav ठाकरेंनी पत्रकार परिषद घेत देखील जास्तीत जास्त प्रमाणात मतदान करण्याचं आवाहन केलेलं होतं आणि आता स्वतः माहीम या ठिकाणी Uddhav Thackeray पोहोचले आणि त्यांनी या ठिकाणच्या मतदान केंद्राचा आणि परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे.
मोठी गर्दी या ठिकाणी झालेली आहे, ते देखील आपण बघितलेलं आहे. आणि यावेळेस Uddhav Thackeray यांनी काही मतदारांसोबत बातचीत सुद्धा केलेली आहे. ठाकरेंनी मतदारांना मतदान करण्याचं आवाहन केलेलं आहे. Uddhav Thackeray आणि आदित्य ठाकरे Mahim या ठिकाणच्या मतदान केंद्रावर पोहोचलेले होते. सकाळी पाच वाजले तरी चालेल, मात्र आता जे कोणी आतमध्ये आलेले आहेत सहा वाजेपर्यंत जे कोणी येतील त्या एकालाही मतदान न करता बाहेर जाऊ देऊ नका असं आवाहन यावेळेस त्यांनी केलेलं आहे. आणि जास्तीत जास्त नागरिकांनी मतदान करण्यासाठी जावं हे आवाहन सुद्धा मतदारांना Uddhav Thackeray यांनी केलेलं आहे. Uddhav Thackeray आणि आदित्य ठाकरे Mahimमध्ये मतदान केंद्रांवरती पोहोचताय, आढावा त्या ठिकाणचा घेताय.